एखादी व्यक्ती जॉब करते आहे किंवा काही व्यवसाय करते आहे, पण त्याला पाहिजे तशी प्रमोशन्स किंवा उच्च पदावर त्याला जायची इच्छा आहे किंवा तो त्याच्यासाठी खूप हार्डवर्कही करतो आहे, पण त्याला तशी प्रमोशन्स मिळत नाहीयेत किंवा प्रसिद्धी मिळत नाहीये. तर त्यासाठी त्याने आपल्या आयुष्यात काय बदल करायला पाहिजे, जो रंगांद्वारे त्याला मदत करू शकेल?
येस, मी उपाय सांगते, नक्कीच हा करून बघा, खूप लवकर प्रमोशन होईल आणि प्रसिद्धीही तुम्हाला मिळायला लागेल. तर यासाठी महत्वाचं आहे तुमच्या घरामध्ये दक्षिण स्थान.
वाह!
दक्षिण सगळ्यांनाच माहिती आहे, मंगल मंगल लाईफमध्ये मंगल मंगल करतं.
हां.
मग सगळ्या बाजूनी तुम्हाला मंगलमय तुमच्या घरामधलं वातावरण जर पाहिजे असेल तर दक्षिण दिशा ही फार महत्वाची आहे आणि इथला कलर आहे लाल. म्हणून मी आधीच सांगितलं मांगल्याचं प्रतीक हा रेड कलर आहे.
अच्छा.
इथे जर तुम्ही लाल रंगाचा वापर केला तर तुमचं प्रमोशन होईल.
हां.
यासोबतच ज्यांच्या घरामध्ये बिझनेसमध्ये स्पीड येत नाही ते सुद्धा वापरायला लागतील. आणि आपण म्हणतो की मला लो एनर्जी फील होतंय घरामध्ये, भरपूर वेळेस असं होतंय प्राजक्ता मॅम, खूप लोक तुम्हाला बघा म्हणतात की आम्ही नवीन घर घेतलं पण इथे ना आम्हाला ती पॉझिटिव्ह वाईब्स येत नाही किंवा एनर्जी डाऊन वाटते.
हं.
इनफॅक्ट खूप लोकांना याबद्दल असं वाटतं मी काम लवकर काम करते आणि थकवा मला खूप लवकर येतोय.
बरोबर.
ओके, तर ह्या आपल्याला कंप्लेंट्स आजकाल बघायला मिळत आहेत. तर तुम्ही तुमच्या दक्षिण दिशेमध्ये लाल रंगाचा वापर करा. आता लाल रंगाचा वापर कसा करायचा? भिंतीला आता तुम्हाला लगेच कदाचित शक्य होणार नाही तिथे रंग देणं, कारण मनात तर आलं असेल प्राजक्ता मॅम की मॅमनी सांगितलं तर नक्की आपण या सगळ्या गोष्टी करण्यासाठी लाल रंगाचा वापर करा. कुणी जाऊन पटकन पेंट घेऊन येणार नाहीये की घरामध्ये मी लाल रंग करा. तर सिंपल मी तुम्हाला सांगते, लाल रंगाचं कुंकू सगळ्यांच्या घरामध्ये असते, तर कुंकाने तुम्ही एक स्वास्तिक तिथे काढा, लाल रंगाचं स्वास्तिक तिथे काढा, तर तुम्हाला पॉझिटिव्ह वाईब्स मिळतील.
हो, हो. हो. अच्छा. हं.
तुम्ही तिथे रेड कलरचा बल्ब सुद्धा वापरू शकता.
वाह!
0 वॅटचा बल्ब घेऊन या, तो तिथे लावा, तुम्हाला खूप छान प्रमोशन मिळेल आणि नेम फेम ही मिळेल.
हं. मग आपण कुठली लाल रंगाची वस्तू, फ्रेम अशा काही आपण उपाययोजना करू शकतो का?
येस प्राजक्ता. येस, नक्कीच करू शकतो. तुम्ही लाल रंगाचे घोडे, हॉर्स असतात लाल रंगाचे स्पेशली, ते लाल रंगाचे 7 हॉर्स सुद्धा तुम्ही तिथे लावू शकता.
ओके. अच्छा.
आणि फ्रेम जी असेल ती पण प्राजक्ता मॅम लक्षात ठेवायचं इथे महत्वाचा मुद्दा की जो फ्रेमचा कलर असेल हा सुद्धा रेडच असला पाहिजे आणि हा शायनिंग नसायला पाहिजे.
हं, हं.
जो रेड रंग आपण इथे यूज करणार हा शायनिंग नको, तर हा तुम्हाला मॅटमध्ये लाल रंग वापरायचा आहे.
अच्छा. हो. अच्छा, अच्छा. म्हणजे आपण कप, मग वगैरे असं किंवा वास वगैरे अशा काही वस्तू ठेवू नाही शकत.
एक्झॅक्टली, तुम्ही ठेवू शकता.
हां. कारण ते शायनी असतं. तर आपल्याला मॅटमधलंच सांगितलं.
Yes, yes,
खूप छान मुद्दा सांगितला मॅम तुम्ही हा. कारण हा उपाय जरी सोपा असला, तरी आपण समज मग किंवा फ्लॉवर पॉट वगैरे अशा काही गोष्टी विचार करतो आणि पण त्याचा मग आपल्याला पुरेपूर तसा तेवढा फायदा घेता मिळणार नाही.
yes.
तर मॅट वस्तू लाल ही मॅटमध्ये असावी.
रेड कलरची कॅन्डल सुद्धा तुम्ही
बरोबर.
प्राजक्ता मॅम तिथे रेड कलरची कॅन्डल सुद्धा तुम्ही ठेवू शकता.
मॅम, हे तर झालं आता आपण प्रसिद्धी आणि प्रमोशनसाठी.
पण आता आपल्या हातात पैसाच टिकत नाही हे प्रत्येकाची कंप्लेंट असते. तुमची काय, माझी काय, अनेकांची काय. तर आपल्याला जो घरात पैसा टिकवण्यासाठी आपण कुठल्या रंगाचा नक्की वापर करायला पाहिजे, ज्याने आपला पैसा आपल्याला टिकवता येईल?
येस, नक्कीच प्राजक्ता मॅम.
हं.
प्राजक्ता मॅमनी खूप छान मुद्दा घेतलाय की घरामध्ये पैसाच टिकत नाही, एक्सपेंडिचर्स खूप जास्त होत आहे, आला पैसा की गेला पैसा, ही सगळ्यांकडे एक गोष्ट आपल्याला कॉमनली बघायला मिळते.
हो.
तर खूप छान अशी रेमेडी तुमच्यासाठी आहे.
खरंय.
साऊथ ईस्ट हा तुमच्या लक्ष्मी मातेचं स्थान आहे. तर तुम्हाला जर लक्ष्मी माता इथे स्थिर करायची असेल, तसंच फायरचा सुद्धा आहे, तर इथे स्थिरता जर तुम्हाला हवी असेल तुमच्या पैशांसाठी, तर इथे तुम्ही फिक्कट लाल रंग, गुलाबी कलर इथे वापरू शकता. पिंकिश कलरचा शेड तुम्ही घेऊ शकता. लाईटर लाईट मध्ये तुम्ही त्या फ्लेवरचे जेही तुम्हाला कलर्स आणखी मिळतील ते तुम्ही इथे इझिली वापरू शकता. आणि खूप वेळेस काय होतं प्राजक्ता मॅम, फक्त लाल रंग आपण इथे म्हणतो की घराला किंवा कर्टनला तुम्ही इथे यूज करू शकता.
हां.
महत्वाचं काय आहे, इथे खूप लोकांच्या घरामध्ये आम्हाला बघायला मिळते की तिथे टॉयलेटच येतो त्यांचं.
अच्छा. हां.
मग आता तिथे जेव्हा टॉयलेट येतो तर जनरली हे बाकीचे उपाय करतात, पण त्या टॉयलेटकडे निग्लेक्ट केला जातो, एक दुर्लक्ष केलं जातं.
हं.
मग जर तुमचं साऊथ ईस्टला टॉयलेट असेल तर तिथे रंगाचीच रेमेडी करूया आपण. तर तुम्हाला तिथे ॲक्रॅलिक कलरचा ज्या स्ट्रीप येतात त्या तुम्हाला इझिली ऑनलाईनही मिळून जातात आणि खूप स्वस्त असतात.
हां. हं.
तर कमोडच्या साईडला तुम्हाला लाल रंगाचा ॲक्रॅलिक टेप करायचा आहे किंवा तुम्ही लाल रंगाचा पेंटही तिथे वापरू शकता.
हं.
त्यामुळे तुमच्या टॉयलेटची सुद्धा रेमेडी होईल आणि तिथे तुम्ही बेडशीट्स म्हणा तो वापरू शकता, पडदे तुम्ही लाल रंगाचे यूज करू शकता.
ओके.
या माध्यमातून तुम्ही लाल रंगाचा किंवा गुलाबी रंगाचा वापर केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पैसा टिकायला लागेल. हे करून बघा, खरंच खूप छान रिझल्ट येतात याचे सुद्धा तुम्हाला.
वाह! तर पण मॅम त्या डायरेक्शनमध्ये ही जी डायरेक्शन आहे त्याला कुठलं म्हणजे आपल्या ॲज पर the vastu त्या डायरेक्शनमध्ये टॉयलेट नाही तर मग काय असायला पाहिजे?
ॲक्चुअली हा फायरचा झोन आहे, ओके.
हं.
आणि फायर एलिमेंट इथे असल्यामुळे जनरली इथे किचन असतो आणि वास्तूप्रमाणे इथे किचन यायला पाहिजे.
ओके. म्हणजे किचन आयडियल असायला पाहिजे.
येस, पण तिथे सगळ्यांचंच घर आता साऊथ ईस्ट मध्ये किचन असेल असंच नाही.
ओके.
तर किचन जर तिथे नसेल आणि वास्तूमध्ये काय असतो, अँटी एलिमेंट कसा तयार होतो, जसं आता मी तुम्हाला सांगितलं की तुमची उत्तर दिशा आहे, उत्तर दिशा ही पाण्याचा झोन आहे, म्हणजे वॉटर एलिमेंट आहे.
बरं. हं. ओके.
आणि पाण्याच्या झोनमध्ये ज्यावेळेस किचन येतो, ओके, तिथे तुमचा फायर सुद्धा डिस्टर्ब झाला, म्हणजे पाणी जे आहे ते अग्नीला पूर्णपणे संपून देत, ओके, आणि वॉटर एलिमेंट सुद्धा डिस्टर्ब झाला.
हं. हो.
मग इथे तुम्हाला किचन तर आता चेंज करता येणार नाही.
हं.
नॉर्थ डायरेक्शनला जर कुणाचं किचन असेल तर नक्की बघा. तर तुमचं जर किचन तिथे असेल तर तिथे तुम्हाला मनी रिगार्डिंग इश्यू येणारच येणार. हा 100% तुम्हाला मनी रिगार्डिंग इश्यू येणार आणि कामामध्ये एनर्जी सुद्धा नसेल. तर तिथे तुम्हाला काय उपाय करता येईल?
हं.
जर नॉर्थमध्ये तुमचं किचन आलं तर त्या किचनच्या जो आपला स्टोव्ह असतो त्याच्या खाली तुम्ही फक्त ॲल्युमिनियमची स्ट्रीप तिथे लावू शकता किंवा सिल्वर स्ट्रीप तुम्ही यूज करू शकता किंवा ब्ल्यू रंगाची स्ट्रीप तिथे यूज करा.
हं.
खूप सिंपल आहे हा उपाय, तुम्हाला काही चेंज करायची गरज पडणार.
हं. हो, नक्कीच.
घरामध्ये पैसा टिकण्यासाठी हा तर कॉमन सगळ्यांचा प्रश्न असतो आणि पैसा टिकायलाच पाहिजे. आपण एवढं काम करतो, कष्ट करतो, कशासाठी? की घरामध्ये सुख यावं, समृद्धी यावी आणि पैसा राहावा घरामध्ये. तर यासाठी तुम्ही आणखी छान रंगाच्या द्वारे एक सुंदरशी रेमेडी करू शकता, जी मी सुद्धा केलेली आहे आणि माझ्या सगळ्या क्लायंटनी करून खूप बेनिफिट्स त्यांना मिळालेले आहेत. तर तुम्हाला एक सुंदरशी रेमेडी सांगते. साऊथ ईस्ट डायरेक्शनला हा कोपरा आहे, आग्नेय कोन फायरचा आहे. तर इथे तुम्हाला जर बॅलन्सिंग करायचं असेल आणि कॅश फ्लो तुमचा वाढवायचा असेल तर इथे तुम्ही सुंदरशी रेड रंगाची परफ्यूमची बॉटल घेऊन या.
हं.
रेड रंगाची परफ्यूमची तुम्ही बॉटल घेऊन या आणि ती तिथे ठेवा आणि सुंदर एक रेड कॅन्डल तिथे ठेवा आणि ती डेली थोडा वेळ तरी लाईट करा. या रेड कलरचा एन्हान्समेंटनी तुमच्या जीवनामध्ये पैसा हा तिथे स्थिर व्हायला लागेल आणि पैसा यायला लागेल. आणि आल्यानंतर नक्की आम्हाला कळवा, प्राजक्ता मॅमला कळवा आणि लोकमतलाही सांगा की तुम्हाला याचा काय बेनिफिट झाला. यासोबतच माझे क्लायंट होते प्राजक्ता मॅम, तर त्यांचा एक इश्यू होता की मॅम आमच्या घरामध्ये खूप प्रॉब्लेम्स चालू आहेत.
हं.
बस त्यांनी मला एवढंच सांगितलं. मी त्यांना वाटलं तुमच्या हसबंडवरती काही ॲलिगेशन्स लागलेत.
हं.
सो ते म्हटले येस, त्यांना ॲलिगेशन्स लागलेत मॅम.
हं.
त्यांना सांगितलं तुम्ही तुमच्या साऊथ डायरेक्शनमध्ये ब्ल्यू कलरचा वापर केलेला आहे. ते शॉक झालेत ऐकून लिटरली.
हं.
ते म्हटले येस मॅम, आम्ही भिंतीला म्हणजे आमच्या घरामध्ये पूर्ण ठिकाणी ब्ल्यू रंग दिलेला आहे आणि त्यांच्यावरती ॲलिगेशन्स लागलेले होते.
हं.
मग ते म्हटले मॅम आम्हाला प्लीज नक्की याचा उपाय सांगा. आता जसं मी सांगितलं की भिंतीला लगेच इमिजिएटली चेंज करणं शक्य नाही, तर तिथे मी त्यांना सांगितलं की रेड रंगाचा एक छोटासा बल्ब तुम्ही तिथे लगेच इमिजिएटमध्ये लावा आणि त्यानंतर तुम्ही त्या भिंतीला एक लाईट रेड कलरचा शेड तिथे घ्या. प्राजक्ता मॅम त्यांनी तो उपाय केला आणि विदिन अ 1 मंथ त्यांच्यावरती लागलेले ॲलिगेशन सुद्धा संपले आणि त्यांचा फीडबॅक सुद्धा आला छान. या पद्धतीनेच ऍक्च्युली आम्ही वास्तू पण शिकवतो आणि नियर अबाउट महर्षी ऑकल्ट अकॅडमीमध्ये 300 मॉडॅलिटी शिकवल्या जातात.
हं.
असेच मग आम्ही ज्यावेळेस रेमेडी त्यांना सांगतो कन्सल्टेशन मधून, तर लोकांचे रिव्ह्यूज येतात. तोच एक रिव्ह्यू तुम्हाला सांगते की वेबिनारमध्ये एका पर्सनने आम्हाला क्वेश्चन केला होता, त्यांच्या मुलीचं लग्न होत नाहीये, तर त्यासाठी त्यांनी मला रेमेडी मागितली, तर मॅम प्लीज काही रेमेडी सांगा.
हं.
तर त्यावेळेस मी सिम्पल जसं सांगितलं तुम्हाला, मांगल्याचं प्रतीक आहे आपला लाल रंग. तर साऊथ डायरेक्शनला मी त्यांना कुंकानी फक्त तिथे एक स्वस्तिक काढायला लावलं आणि त्यांना त्याचे बेनिफिट्स मिळाले.
हं.
तर हे सुद्धा तुम्ही घरामध्ये इझिली करून त्याचा बेनिफिट घेऊ शकता.
वाह!
जे घरामध्ये मंगल कार्य होत नाही, मंगल कार्य होताना अडथळे येतात, तर त्यासाठी तुम्ही सुंदरसा लाल रंग, बट हा मॅट असावा, तो तुम्ही तिथे वापरू शकता आणि तुम्हाला त्याचे छान रिझल्ट येऊ शकतात.
मॅम, आता आले मुलांचे व्हॅकेशन चालू आहेत, मुलांच्या परीक्षा, काही मुलांच्या परीक्षा चालू आहेत. नवीन वर्गात मुलं जाणार आहेत. तर मुलांना आपल्या अभ्यासामध्ये किंवा त्यांच्या जीवनामध्ये त्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी, ह्यासाठी आपण त्यांच्या रूममध्ये किंवा त्यांच्या वस्तू जिथे असतात, त्यांचं जिथे अभ्यासाची आपली जागा असते, त्या तिकडे कुठला रंग वापरायला पाहिजे?
नक्कीच. मॅम, आता इथे स्पेशली मी सांगेल की मुलांचा अभ्यास यासाठी ना माइंडची क्लॅरिटी त्यांना असायला हवी, की स्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये जे शिकवत आहे ते त्यांना क्लिअर व्हायला पाहिजे कन्सेप्ट, की आपल्याला काय टीच केल्या जाते.
हं.
खूप वेळेस काय होते, टीचर्स छान पद्धतीने शिकवतात, मुलं ऐकतातही, फोकसही करायचा प्रयत्न करतात, पण त्यांना कन्सेप्ट क्लिअर होत नाही, माइंड क्लॅरिटी येत नाही.
हो. हं.
आणि खूप लोकांमध्ये ह्या कंप्लेंट्स मिळतात की त्यांना माहीतच नाही की आयुष्यामध्ये काय करायचं, त्यांचे गोल सुद्धा सेट नसतात.
हो.
तर विजन हे क्लिअर असायला हवं आणि माइंडच्या क्लॅरिटीसाठी तुम्ही नॉर्थ ईस्ट डायरेक्शनला ब्ल्यू कलर यूज करा. जर तिथे तुमच्या मुलाचा स्टडी टेबल असेल तर त्याच्या स्टडी टेबलवरती तुम्ही जे आपण पेन्स वगैरे ठेवतात, पेन होल्डर सुद्धा ब्ल्यू कलरचा यूज करू शकता तुम्ही. जिथे आपण मॅट ठेवतो किंवा त्यांचे ज्या चेअर्स असतात त्याचा रंग सुद्धा तुम्ही स्काय ब्ल्यू कलर यूज करू शकता. खूप इझी आहे.
हं.
तर या पद्धतीने तुम्ही जर तिथे स्काय ब्ल्यू कलरचा वापर केला तर माइंड क्लॅरिटी होऊन अभ्यासामध्ये फोकस होईल आणि विजन सुद्धा क्लिअर होण्यास मदत मिळेल.
हं.
यासोबतच प्राजक्ता मॅम एक सुद्धा तुम्हाला आणखीन छान टिप सांगते की खूप वेळेस असं बघायला मिळतं मुलांमध्ये की स्कूलमध्ये अटेंडन्स कमी होत चालला because due to health issues.
हं.
So जो हा आता आपल्याला हेल्थ इश्यूज येतो, त्या हेल्थ इश्यूजमध्ये त्यांची इम्युनिटी सिस्टम खूप वीक झालेली असते.
हं.
ओके, त्यांना हेल्थ इश्यूज येतो जनरली.
बरोबर.
आता हे पावसाळ्यात तुम्हाला बघायला मिळेल स्कूल स्टार्टअप झाल्या झाल्या. मग यामध्ये सुद्धा की काही त्यांचे जे चॅप्टर शिकवले जातात ते डेफिनेटली सुटणारच आहे स्कूलमध्ये न गेल्यामुळे.
हो ना.
मग जो हेल्थ अँड इम्युनिटीसाठी नॉर्थ ईस्टच्याच बाजूला तुमचा जो झोन येतो तो NNE येतो. नॉर्थ ईस्टच्याच एक्झॅक्ट थोडंसं बाजूला तुमचा NNE येतो.
हं.
हा हेल्थ अँड इम्युनिटीचा आहे. तिथे सुद्धा तुम्ही स्काय ब्ल्यू कलर वापरला तर तुमचा डबल फायदा की हेल्थ पण छान राहील, फोकस पण राहील आणि अभ्यास पण चांगला होईल.
हं. हां. खूप छान मॅम. तर म्हणजे मुलांचं हेल्थही चांगली राहील, त्यांचं आरोग्य चांगलं राहील. त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं, तर नक्कीच त्यांची शैक्षणिक प्रगती नक्कीच होईल.
येस.